वातावरण तापलेला दिसता.
फक्त येऊ द्या, त्याचा समाचार घेतल्याशिवाय राहणार.
अंगार येतो दास काय भानगड त्यांची कळणार नाही. यांची कळ कोणी काढली त्याका मी काय करू?
काय? कल्याण होईल असा आशीर्वाद.
मीच निकाल केलो.
काय? अरे आशीर्वाद देतोय, मन मना भव.
मंद्याना नाही हो.
ए काय म्हणजे?
हो, मंद्याना नाही होता.
अरे आशीर्वाद जीवेत शरद शतम.
हो जाऊ जाऊ शेताकडे
हो कश कशाला? ए आशीर्वाद देतो जीवेत शरद शतम.
शेताकडे माका काय कळत असं काय सांग.
आशीर्वाद यशस्वी भव.
गेलो तो
केव्हा? कोण?
कोण तुमचा आठवण येता काय?
ए आशीर्वाद देतो यशस्वी भव. काय असं रे? ये बस, खाली बस, खाली बस, व्यवस्थित.
व्यवस्थित.
हा
काय म्हणता?
ए सुंदर, तुझ्यावर मी जबाबदारी दिली होती.
जबाबदारी मी
ए जबाबदारी, जबाबदारी,
हो जबाबदारी मी जबाबदारी.
जबाब
आता का मग शिकव वाढला
नक्की शिकणार आहे.
मारला सगळं.
जबाब
जबाब
दारी, ए जबाबदारी,
जबाब हारी.
जबाबदारी.
माझ्या जिभेत.
आता का मी काय करू?
असू द्या, त्याचा अडथळा होत असेल कदाचित. जबाबदारी पूर्ण केलीस?
जबाबदारी मी पूर्ण केली.
यथा सांग पद्धतीने पूर्ण केली. काय झालं?
विसरलो सांगाक नाही येते ना.
काय काय यथा सांग,
हो येते ना, सांगा विसरलो येताना.
यथा सांग म्हणजे योग्य त्या रीतीनं.
योग्य शक्ती झाली का बघू?
काय? अरे योग्य त्या रीतीनं. असू द्या. अरे असू द्या म्हणालो. जबाबदारी दिली होती कोणती? खाली बस. जबाबदारी कोणती दिली होती?
ओ खड्ड्यात रस्ते काय रस्त्यात खड्ड्यातच कळणार नाही, उरायचं तिकडे कळणार.
आणि काय दिलं?
आणि काय बावडे बांधलं
काय ती जबाबदारी तुझ्यावर होती.
आठ लाख तुमका नेले काय का?
ए!
अरे ह्या करू नको त्याचा उद्घाटन.
हा नक्कीच येईल.
उद्घाटन कसं मोठं लागतं ना माणूस.
पण काय रे, बोलता बोलता विसरून गेलो. हा उठ. हा
काय विरोधी मारी लागता तुम्ही झाल्या ते उंचा उंचावर बसता, आमका बसायचं वाटणार नाही काय का? त्या घडे काहीतरी आमचं घ्या ना भाना.
कशाला चिंता करू नकोस, तुला सुद्धा उच्च आसन देण्याची जबाबदारी माझी.
पण मी तिथं असं तरच पाहणार
उच्च आसन, उच्च आसन मी देईन.
नको. तुम्ही असं त्या उसावरचा मी घालतो.
ए उच्च आसन म्हणजे
हो हो तर खरे आता नाही वरच्या उसा घालून जबाबदारी माझी.
उच्च म्हणजे उंच.
उंच नाका तोंडा पडाक गाडी निशान घसून वाटतं वरता का
पायऱ्या ठेवल्या जातील. आणि काय रे, अरे पायऱ्या म्हणजे चढण्यासाठी.
काय म्हणजे आंबे कोण खातो आवता ना.
हा काय रे, बोलता बोलता आज विचारेन उद्या विचारेन, विचारायला राहूनच गेलं.
असं करू नको कधी. हा काय असं तर बोलायला का मोठं
नाही चिंता करू नको. सुंदर, तुझं लग्न झालं?
नाही.
काय झालं? झालं नाही. आता काय करणार?
काय करणार
हा दुर्दैवाचा दोष आहे. आता लग्न होत नाही, आता या वयात येईल तरी कोण तुला?
म्हणजे काय होणार तुमचं?
तुला आता तुझं वय किती?
म्हणजे वय झाला हो ना आता, वयात जुळणार नाही तर दोन बघा.
हो काय
एकवीस एकवीस ची दोन बघा त्या बेचाळीस झाली, माका चव्वेचाळीस झाली. दोन वर्षात लहान होईल का?
चालेल, विचार करेल.
पण लवकर करा, अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस मध्ये स्वच्छ पण आणखी चार वाढवू.
चिंता करू नकोस, चिंता करू नकोस, तुझी इच्छा मी पूर्ण करीनच करीन. हा मग जबाबदारी तू पार पाडतोयस, न्यायाचे दरबार भरले जात आहेत, न्याय देण्याची घटका जवळ आली.
काय करू?